MLCs, burn cases, even postmortems हे सुद्धा त्याचे पण अनुभव आलेले आहे की रात्रभर एक ऑब्स्ट्रक्टेड लेबर होता आणि पेरिफेरीला आमच्या RHला जे आहे ते ऑपरेशन थिएटर होतेच नाही. तर तिथे नॉर्मल डिलिव्हरी करून करून समहाव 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 मी आणि माझे सिनियर एक डॉक्टर होते, त्यांनी करून करून जे ते सकाळी पहाटे ते समहाव ती पेशंट जे ते डिलिव्हर झालेली. आणि ते बेबी जेव्हा हातात आला तर जे आनंद मला भेटला तो आनंद अजूनसुद्धा मला तेच आठवते की तुम्ही जेव्हा एवढं कष्ट करतात आहे आणि देव जेव्हा तुम्हाला त्याचं फळ देतो हातात, तर तुम्हाला खूप खूप सुख भेटतात. Myself Doctor Jasmine Dilshad Baig, obstetrician and gynaecologist, MBBS DGO DNB. Me new national hospital इथे मागचे 15 वर्षापासून नाशिक शहरात पहिली मुस्लिम फिमेल गायनेकोलॉजिस्ट म्हणून सर्व्हिस देत आहे. माझं एज्युकेशन जे आहे ते मालेगाव GAT girls हायस्कूलमधून झालेलं आहे. SSC बोर्डमध्ये मी मेरिटमध्ये होती आणि मालेगाव शहरात पहिले आलेली. नाशिक बोर्डमध्ये 12वा नंबर होता. 12वीत मला फ्रीशिपमध्ये MBBSला DY Patil medical college, women's medical college, Pimpri Chinchwad इथे ॲडमिशन भेटला. तिथेसुद्धा मला फायनल इयर MBBSला गोल्ड मेडल भेटलेला आहे. त्याच्यानंतर मी MOship केलेली आहे आणि त्याच्यानंतर post graduation MGM medical college, Navi Mumbai तिथून केलेलं आहे. माझा जन्म मुंबईत झालेला आहे आणि माझं चाइल्डहूड मालेगावात गेलेलं आहे. माझे डॅडी शेतकरी आणि त्यांचा एक छोटासा व्यवसाय आहे. आई टीचर असताना ती घरीच असायचे. माझ्या फॅमिलीमध्ये मला सोडून अजून दोन डॉक्टर आहे. माझे पप्पांनासुद्धा मला डॉक्टरच करायचं होता आणि मला पण लहानपणीतच डॉक्टर व्हायचं होतं. मेडिकल फील्डला असताना मला इंटर्नशिपमध्ये जनरल सर्जरीज हाच सब्जेक्ट जे आहे ते चूज करायचा होता आणि मला PG जे आहे ते जनरल सर्जरीमध्येच करायचे होते. त्याचे कारण हे होते की मला माझे आयडियल, माझे प्रोफेसर डॉक्टर स्वामी, त्यांना बघून, त्यांचा शिकवणं बघून मला खूप आवड होती की मी जनरल सर्जरीज करावी. पण MBBS झाल्यानंतर आम्हाला एक 11 महिन्याची MOship करणं एक गरजेची होती. त्याच्यासाठी माझी पोस्टिंग जी आहे ते rural health area, Dharangaon, district Jalgaon तिथे झालेली आहे. तो फारच रुरल एरिया होता आणि मी तिथे अक्षरशः 11 महिने काढलेले. तिथे असताना माझ्या फील्डमध्ये मला बरंच अशी अशी गोष्टी शिकायला भेटली की माझा ऑटोमॅटिकली माझे जे आवड होती ते जनरल सर्जरीमधून गायनेकवरती शिफ्ट होऊन गेलेली आहे. तिथे असताना तिथेसुद्धा मी पहिली फिमेल मेडिकल ऑफिसर होती, म्हणून मला जवळजवळ नियर अराउंड पेरिफेरीच्या एरियामध्ये पोस्टमॉर्टम करायला कधी काही फिमेल डेड बॉडी राहायची तर मला सर तिथून कॉल भेटायचे. म्हणून तिथे असताना मला MLCs, burn cases, even postmortems हे सुद्धा त्याचा पण अनुभव आलेला आहे. तिथे असताना मी खूप अनट्रीटेड, अनरजिस्टर्ड डिलिव्हरीज सिंगल हँडेडली जे आहे ते अटेंड केलेली आहे. आणि तिथे असताना माझे जी आवड आहे ते गायनेक टुवर्ड्स जे आहे ते वाढत चालली गेलेली. आणि ऑल ऑफ सडन माझं जे आवड होती, माझी जे एक रुची होती ते जनरल सर्जरीमधून जे आहे ते गायनेकवरती शिफ्ट होऊन गेलेली. आणि मग मी डिसाईड केलेला की नाही, आता व्हायचं आहे तर गायनेकोलॉजिस्टच व्हायचं आहे आणि असे फिमेल्स जे आहे त्यांना आपल्याकडून जे आहे ते एक हेल्प व्हायलाच पाहिजे. कारण की मला चांगलं नाही आठवते की रात्रभर एक ऑब्स्ट्रक्टेड लेबर होता आणि पेरिफेरीला आमच्या RHला जे आहे ते ऑपरेशन थिएटर होतेच नाही. तर तिथे नॉर्मल डिलिव्हरी करून करून समहाव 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 मी आणि माझे सिनियर एक डॉक्टर होते, त्यांनी करून करून जे ते सकाळी पहाटे ते समहाव ती पेशंट जे ते डिलिव्हर झालेली. आणि ते बेबी जेव्हा हातात आला तर जे आनंद मला भेटला तो आनंद अजूनसुद्धा मला तेच आठवते की तुम्ही जेव्हा एवढं कष्ट करतात आहे आणि देव जेव्हा तुम्हाला त्याचं फळ देतो हातात, तर तुम्हाला खूप खूप सुख भेटतात. बिईंग अ गायनेकोलॉजिस्ट आणि being a mother as well as a wife, ह्याच्या सगळं प्लस पॉईंट म्हणजे माझं खाली हॉस्पिटल आहे आणि मला वरती जे आहे ते रेसिडेन्स आहे. हा मला देवाची कृपा आहे की माझा प्रोफेशन आणि पर्सनल लाईफ आणि फॅमिली लाईफ ते एकच छत्राखाली आहे. त्याच्यासाठी मी 50% आणि 50% म्हणजे 100% पेशंटला पण देते आणि 100% माझी फॅमिली आणि बच्चूंनासुद्धा देते. आणि मला ही सगळ्यांकडून अपेक्षा आहे की एक जेव्हा मुली जन्माला येते तेव्हा तिला वेगळे वेगळे रोल प्ले करायचे असतात आहे. आता माझंच तुम्ही उदाहरण घ्या, तर जेव्हा मी मुलगी होती, माझ्या आईवडिलांची मुली होती, तेव्हा मी ते रोल प्ले केलेला. लग्न झाला तर मला एक वाईफचा रोल प्ले करावा लागला. नंतर आई झाली, मला दोन्ही मुलांचे, मला दोन मुले आहे, त्यांच्यासाठी सुद्धा मला आईचा रोल प्लेच करावे लागेल. आणि देवाचा मी खूप खूप थँकफुल आहे की देवाने मला मुलगी म्हणून हा माझा जन्म झालेला आहे. बरेच पेशंट आम्ही असे बघतात आहे की रात्रभर जे आहे ते एक ऑब्स्ट्रक्टेड लेबर म्हणा किंवा प्रोलॉंग लेबर म्हणा, त्याच्यानंतर एवढा आम्ही कष्ट करतात, डॉक्टरसुद्धा पेशंटचा पण सुद्धा एवढा वेळ जातात, त्याच्यानंतर त्यांना जे आहे ते मुलगी होऊन गेली, लगेच कुटुंबाचं जे आहे ते तोंड उतरून जातात, त्यांना अजिबात आनंद होत नाही आहे, ते मुलगी झालेली आहे, मुलगा का झालेला नाही, हे आपल्या हातात नाही आहे, हे देवाच्या हातात आहे. आणि मुलगी झाली तर तुम्हाला एवढं थँकफुल व्हायला पाहिजे की तुम्हाला किती रोल प्ले करायचे आहे, आईचा, मुलीचा, वाईफचा. आणि मी तर खूप खुश आहे, माझे फॅमिली पण खूप खुश आहे की नाही, मी व्यवस्थित माझं जे आहे ते रोल प्ले करत आहे.
होप फाउंडेशन थ्रू आम्ही डिफरंट डिफरंट ॲक्टिव्हिटीज करत असतात आहे. फॉर एक्झाम्पल्स, आता समरमध्ये जे आहे ते जे मुख्य पशु आहे आणि पक्षींचं आहे, त्यांच्यासाठी आम्ही असे छोटे छोटे पॉट्स ठेवून त्याच्यामध्ये पाणी आणि दाण्यांचा बंदोबस्त करतात आहे. समरमध्ये लोक नुसतं एसीमध्ये राहणार, थंड पाणी आपण प्यावा आणि असे जे मुके पशु आहे, पक्षी आहे, त्यांची कोण काळजी घेणार आहे? तर हे छोटी छोटी गोष्टी आहे, त्याच्यासाठी जे आहे ते होप फाउंडेशन खूप अशी डिफरंट डिफरंट ॲक्टिव्हिटीज करत असतात आहे. अजून थंडीमध्ये जे आहे ते असे लोक जे बिचारे रस्त्यावरती झोपतात आहे, त्यांना न कळताना आम्ही रात्रीचे जाऊन आणि त्याचे थ्रू आम्ही डिफरंट डिफरंट प्लेसेसला, सिग्नल्सला, रोडच्या शेजारी काही काही लोक जे आहे ते झोपलेले आहेत, त्यांना न कळताना त्यांना ब्लँकेट्स वगैरे देतात आहे. नंतर सांगायला गेले तर आम्ही डिफरंट डिफरंट ब्लड डोनेशनचे कॅम्प्स अरेंज करतात आहे, स्कूल हेल्थचे प्रोग्राम्स अरेंज करतात आहे. काही काही मुले जे आहे त्यांचे स्कूलचे फीससुद्धा होप फाउंडेशन थ्रू आम्ही जे आहे ते त्यालासुद्धा हेल्प करत आहे. स्कूलिंगचे पुस्तकसुद्धा आम्ही वाटपलेले आहे. कधी मी मेडिकल प्रोफेशनला नसली नहीं होती तो शायद मैं टीचर होती, कारण की मला रीडिंग आणि टीचिंग ह्याचा खूप मोठा छंद आहे आणि हा प्रोफेशनला रहते हुए भी, इस प्रोफेशन में रहते हुए भी मैं ये छंद को जो है वो पॅरलल लेके चलती हूँ. आणि मला प्रत्येक पेशंटला जे आहे ते मी माझा स्टुडंट समजून त्याला त्याच्या हेल्थबद्दल, त्याच्या डायग्नॉसिसबद्दल, त्याच्या आजारबद्दल एवढा सगळं गोष्टी मी सांगून देते की ती ह्या पेशंट माझ्याकडे आलेली आहे, तिला एवढा चांगला त्याची अंडरस्टँडिंग देऊ की ती पेशंट, ती आई माझ्याकडे फिमेलच पेशंट असणार आहे, ती घरी जाऊन त्याच्या पूर्ण कुटुंबाला त्याच्याबद्दल जे आहे ते अवेअरनेस देईल. आत्तापर्यंत माझा 15 ते 17 वर्षाचा पूर्ण एक्सपिरियन्स, गायनिक फील्डचा एक्सपिरियन्समध्ये मला अजूनसुद्धा माझा एक खूप रिस्की आणि हाय रिस्क प्रेग्नन्सीचा केस अजूनसुद्धा आठवते आहे की तो होता एक माझा सेंट्रल प्लासेंटा प्रिव्हिया. माझी स्वतःची registered patient, gravida 2, previous LSCS आणि ती पेशंट माझी रजिस्टर्ड, ती सोनोग्राफी सुरुवातपासून आम्ही सोनोग्राफी करत होते. लो लाईंग प्लासेंटा होता, मग नेक्स्ट केली, थोडंसं शिफ्ट होईल, तरीसुद्धा तो सेंट्रलच प्लासेंटा प्रिव्हिया हळूहळू करत करत डॉप्लर केला, सगळं केला आणि ती पेशंटचा 9 मंथ्स पूर्ण फुल टर्म होऊन गेलेली आहे. आता बेबी वेट पण चांगला होता, पण प्रॉब्लेम होता की प्रिव्हियस स्कार आणि with central placenta previa. Central placenta previa आम्ही इलेक्टिव्ह सिझेरियन सेक्शनला तिला जे आहे ते पोस्ट केली. सगळं जेवढे इक्विपमेंट्स पाहिजे ते, ब्लडचं जेवढी अरेंजमेंट होती ते सगळं केली आणि मग देवाचं नाव घेऊन आणि ती सर्जरी जी आहे ते आम्ही चालू केलेली आहे. समहाव that surgery करताना ब्लिडिंग पण सुद्धा खूप जास्त झालेली, ते समहाव आम्ही हेमोस्टॅसिस अचीव केले आणि ती सर्जरी पार पाडली.
At the end baby was also healthy आणि मदर वॉज हेल्दी. ती पेशंट एक 4 दिवसांनी माझ्या हॉस्पिटलमधून जे आहे ते सुखरूपणी बच्चू आणि ॲज वेल ॲज मदर दोन्हीचे दोन्ही डिस्चार्ज झालेली आहे. ती पेशंट खूपच हाय रिस्क आणि खूपच कॉम्प्लिकेटेड होती. ती माझ्या आयुष्यात मी कधीच विसरणार नाही आहे. ती अजूनसुद्धा कधी पेशंट ती बच्चूला घेऊन येते तर ती हेच म्हणते की मॅडम, तुमच्यामुळे आणि देवामुळे हा बच्चू आणि मी आज हा दिवस बघत असतात. माझं लाईफचं सपोर्टर म्हणा, माझ्या लाईफचं पार्टनर म्हणा, माझ्या लाईफचं गार्डियन म्हणा, मला प्रत्येक गोष्टीला आयडियल सपोर्ट करणारं जे आहे ते माझे हजबंड आहे, डॉक्टर दिलशाद बेग. ते नुसतं हजबंडच नाही आहे, ते माझ्यासाठी सगळं काही आहे. त्यांना काही शब्दांमध्ये एक्सप्लेन करणं it's not possible, कारण की नुसतं तुम्ही एक डॉक्टर होऊन घ्या, तुम्ही नुसतं एक वाईफ होऊन घ्या किंवा तुम्ही एक नुसतं आई होऊन घ्या, एक लाईफमध्ये प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक ठिकाणी तुम्हाला एक सपोर्ट लागतात आहे. तुमच्या मॉरल सपोर्ट खूप गरजेचं असतात आहे. आणि माझे touchwood with the God grace मला एवढे चांगले हजबंड भेटलेले आहे की त्यांनी मला कधीच कोणत्या पण क्षेत्रात जे आहे ते अडचणी नाही दिली आहे की नाही, तू माझी बायको आहे, हे काम तू करायचे नाही आहे, हे असं नाही, ते तसं नाही आहे. जे डिसिजन माझे घरचे आहे, मला असं वाटत आहे की ते म्हणतात आहे की ठीक आहे, जस्मिन जे म्हणेल तेच होईल, जस्मिन जे करेल तेच होईल. आणि त्याचा मला म्हणजे मी म्हणते की मी खूप चांगले कर्म केलेले आहे की ते मला माझं लाईफ पार्टनर ॲज ए भेटलेले आहे. माझा मेसेज माझे सगळे रुग्णालयांना, सगळे पेशंट्सला हाच आहे की त्यांनी आपली स्वतःची हेल्थ काळजी स्वतःनी घ्यायला पाहिजे. फिमेल पेशंट खूप रिलक्टंट असतात, ते खूप शाय असतात, ते स्वतःचं जे प्रॉब्लेम आहे त्याला समहाऊ जे आहे ते पेंडिंग ठेवतात, ते जाऊ दे आता सांगणार नाही आहे. एक तर ते खूप शाय असतात, ते आम्हाला खूप लाज वाटते, ही गोष्टी कशी आम्ही शेअर करावी, आम्ही कसं सांगावे. तर ह्याच्यासाठी त्यांनी कधी असं करायला नाही पाहिजे. एकदा पाळी थांबली किंवा पाळी बंद झाली त्याच्यानंतरसुद्धा काही काही घरात जे आहे ते प्रॉब्लेम असतात आहे, पोस्ट मेनोपोजल ब्लिडिंग वगैरे, त्याच्यासाठी त्यांनी लगेच आपले घरचे लोकांना तरी त्यांनी सांगायला पाहिजे आणि जवळ ते जवळ जे आहे ते डॉक्टरांकडे जाऊन त्यांनी दाखवायला पाहिजे.